दिंडोशी विधानसभा शिवसेना उबाठा गटाचे आमदार सुनील प्रभू यांच्या नेतृत्वात पी उत्तर वॉर्डवर जनप्रक्षोभ मोर्चा काढण्यात आला. तर दिंडोशी विधानसभामधील आप्पापाडा, कुरार विलेज, संतोषनगर, पिंपरीपाडा या ठिकाणी गेल्या एक वर्षापासून पिण्याच्या पाण्याची क्षम-, समस्या आहे. गेल्या वर्षभर या ठिकाणी पाण्याच्या वेळेत सतत कपात होऊन येते, त्यामुळेच आज शिवसेना उबाठा पक्षाकडून जनप्रक्षोभ मोर्चा काढण्यात आला. महानगरपालिकेवर हा मोर्चा काढण्यात आला असून दिंडोशी विधानसभा विभागात पाणी हे कमी दबावाने येत असून पाणी येण्याच्या वेळेमध्ये सतत बदल होत असतात. पाणी एकदम गढूळ येत असल्याचंही दिसून आलंय, त्यामुळे नागरिक हे त्रस्त झालेत. या जनप्रक्षोभ मोर्चामध्ये हंडा घेऊन सामील झाले होते.
काय म्हणतो सोंडे सोंडे in case W D I P नाही, आपल्याकडे ई आर सीचा
रिस्पॉन्सिबिलिटी आहे की नाही?
नाही, आपण केला ना विषय.
कॅमेरा, तातडीनं ते कॅमेरा त्याला अरेंज करायला सांगितलं असतं.
कंटॅमिनेशनसाठी आपण टॉलरेट नाही करायचं. आपण ई आर सी ला कॅमेरा सांगू शकतो.
असं कॉन्टॅमिनेशन निग्लेक्ट नका करू.
हे बघा एची साहेब, आम्ही जे बोलतो ना आणि तुम्हाला वाईट वाटतं ना, हे कारण आहेत. ते खालचे सगळे अधिकारी सुस्तावलेले आहेत तुमचे.
नाही नाही, हे ऍक्सेप्टेबल नाही, मान्य करतो साहेब.
काय लोकांच्या जनभावनेचं यांना पडलेलं नाहीये. त्यांच्या घरात त्यांच्या बायका पोरांना प्यायला लागलं असतं पाणी, मग कळलं असतं.
असा एवढा सिरियस मॅटर असेल, तुम्ही रेज करा हायर लेवलला.
ते तेच आपलं
तुमच्या लेवलला का ठेवता? ठीक आहे, डब्ल्यू डी आय पी नाही आहे एजन्सी, दुसऱ्या एजन्सी काम करतात, त्याच्यातही हे करू शकतो.
पाण्याचा विषय मेन.
मला सांगा किती दिवसाचे सगळे आलोय ना, ते सगळ्या पूर्ण दिंडोशीमध्ये सगळ्या वॉर्डमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
डिपार्टमेंटल आपल्या
पाण्याचा दाब नाही, पाणी नाही, आणि लोकांना जे काय पाणी येतं ते दोन वेळा तीन वेळा, ते पण करंगळीपेक्षा कमी. ते लोकसभेच्या निवडणुकीत मी पुन्हा पुन्हा सांगतोय, त्यानंतर सिस्टीम तुम्ही बदललेली आहे. त्याच्या आधी हा प्रॉब्लेम कुठेच नव्हता.
कुठेच नव्हतं त्याच्या अगोदर. रेग्युलर पाणी चांगलं होतं त्यावेळेला.
पूर्वीची सिस्टीम होती ठेवा. माझं तर स्पष्ट मत असं आहे की तुम्ही रिझर्व्हायर तर भरायला देत नाही, लेवलच होत नाही, सगळं पाणी टनेलमधून जातं पलीकडे कांदिवली वेस्टला.
हम्म कधीच नसतं. रोज कसं ऐकून घेणार?
खरंच प्रभू साहेब, आपण ऑगस्टमध्ये मिटिंग घेतली होती त्याच वार्डात. त्यावेळेस जी रिझर्वायर टूची level three point four, three point two वगैरे मिळायची, आपण तेव्हापासून एकदा इन्शुअर केलं, तुम्ही मागणी केल्यानंतर
जेव्हा तुम्ही रिझर्व्हायर थोड्या प्रमाणात सॉल्व्ह झाला होता,
तात्पुरती
तात्पुरता
चार दिवस,
तात्पुरती
चार दिवस.
चार दिवस
पण आपली ती लेवल मेंटेन आहे साहेब तेव्हापासून.
नाही नाही,
ती नाहीये साहेब, अजिबात नाही.
मी डेली मॉनिटर करतो,
तुम्हाला खोटं
आम्हाला
आज पण दाखवतो तुम्हाला.
सांगतायत ते.
आम्हाला दररोज फोनवर एकच उत्तर येतं की लेवल नाही.
मग काय प्रॉब्लेम आहे?
त्याचं सांगा आम्हाला मग.
लेवल तर आहे थ्री पॉईंट नाईन.
नाही, आम्हाला तोच कळतं.
नाहीये साहेब.
कोण कोण म्हणतंय?
तुम्ही इथे आंदोलन केलं होतं, काय विषय होता, कुठल्या मुद्द्यावर तुम्ही?
आज दिंडोशी विधानसभेतील सगळ्या नागरिकांचा आक्रोश मोर्चा. गेले सहा महिने या भागामध्ये पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे, पाणी वेगवेगळ्या भागामध्ये जे कमी दाबाने मिळतं त्यामुळे लोकांमध्ये उद्रेक होता. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सतत सांगून देखील त्याच्यावरती कुठचीही कारवाई होत नव्हती.
लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी हे पाणी इथे लोकांना व्यवस्थित मिळत होतं आणि त्यानंतरच्या काळात सहा महिन्यामध्ये ज्या पद्धतीने पाणी कमी झालं हे नेमकं काय आहे? आयुक्तांशी बैठक झाली, एचईंशी बैठका झाल्या, अधिकाऱ्यांबरोबर साईट व्हिजिट झाल्या, लोकांना काही ठिकाणी कंटामिनेशनचं जे पाणी काळं येतं ते पण आम्ही आता दाखवलं. आज त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की या बाबतीत आम्ही तात्काळ कारवाई करतो. कंटॅमिनेशन आहे तिथे आजच कॅमेरे टाकून ते सगळं शोधतायत, तिकडे नवीन पाईपलाईन टाकतील आणि पाण्याचा दाब वाढवण्याच्या दृष्टीने काही दोन तीन अरेंजमेंट त्यांना करायचे आहेत इंटरनल, त्या ते करतील, परंतु पाण्याचा दाब हा व्यवस्थित राहील अशा दृष्टीने काळजी त्यांनी घेतलेली आहे. त्यांना आम्ही सांगितलं की आता मोर्चा काढणार नाही. हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा उद्रेकाचा आणि लोकांचा आक्रोशाचा शेवटचा मोर्चा होता. आता सरळ ठिय्या आंदोलन करू. कायदा सुव्यवस्था बिघडली त्याला जबाबदार मुंबई महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन राहील, अन्यथा लोकांना जे पाणी अपेक्षित आहे ते पाणी देण्याची जबाबदारी मुंबई महानगरपालिकेची आहे.
महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडनं काही टाईट टाईट टाइम दिलाय, टी ए टी टाइम दिलाय का?
त्यांनी आजपासूनच या सगळ्या गोष्टी सुरू केलेल्या आहेत आणि काही गोष्टीला थोडा वेळ लागेल. काही ठिकाणी पाईपलाईन टाकणं, पाईपलाईन बदलणं यासाठी त्यांनी वेळ मागितलाय, पण तो वेळ सर्टन टाइमचा आहे, आठ दिवस दहा दिवसाचा आहे, परंतु पाण्याचा प्रेशर हा सगळीकडे राहील चांगल्या पद्धतीने या दृष्टीने आपण काळजी घेतोय. ए वन बेकरी संतोषनगरला एक पाण्याची टाकी त्या ठिकाणी नवीन बांधून आपण पाणी पुरवठा देण्याच्या दृष्टीने तो देखील एक प्रस्ताव महापालिकेकडे आहे, त्याच्या दृष्टीने देखील कारवाई होते. त्या ठिकाणी जे पंप आहेत ते पंप जुने झाले आहेत, ते नव्याने बसून ते पंप पुन्हा एकदा त्या ठिकाणी जास्त कॅपॅसिटी लावून ऑपरेट करणं हा देखील प्रस्ताव त्यांना आम्ही दिला आहे. या सगळ्या दृष्टीने ते पॉझिटिव्हली काम करतील असं त्यांनी शब्द दिलाय. पण पाण्याचा प्रेशर हा जर पूर्ववत जसा आहे तसा राहिला नाही तर मग ठिय्या आंदोलन करू आणि जर कायदा सुव्यवस्था बिघडली त्याला जबाबदार पोलीस प्रशासन आणि मुंबई महानगरपालिका असेल.
सर, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडे आपण जेव्हा चर्चा करत होता तेव्हा महानगरपालिकेचे जे कंत्राटदार आहेत त्यांच्याकडे त्यांच्या त्यांना गाव गुंडांकडनं त्रास देण्यात येत होता, ते आपण अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली.
नाही नाही असं आहे की पाण्याच्या व्यतिरिक्त जेव्हा इतर विषयावर चर्चा झाली की इकडचे आरोग्य केंद्र असतील, रस्त्याची कामं असतील, काही ठिकाणी रस्ते खराब आहेत, तर त्या ठिकाणी सीसी रोडची जी कामं चालू आहेत त्या ठिकाणी असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरना इकडच्या गावगुंडांकडनं रात्री मारहाण केली जाते, त्यांना काम अडवलं जातं आणि मग पोलिसांनी आता जबाबदारी घेतलेली आहे की जिथे काम चालेल तिकडच्या सिनियर पी आय आणि कोण पी आय असतील त्यांना सांगून त्यांना प्रोटेक्शन दिलं जाईल आणि काम केलं जाईल असा शब्द आज असिस्टंट कमिशनरने दिलाय. त्यांना तसं ते पत्र पाठवतो.
पानी की समस्या कब तक हल? नंतर
हा हा.
का? आज काय मोर्चा घेऊन आला? पाण्याबद्दल काय तुमची समस्या आहे?
आमच्या आम्हाला पाण्याबद्दल इतकी समस्या आहे की आज वर्षानुवर्ष आम्हाला कसं आजेपर्यंत आतापर्यंत त्रास झालेला नाही, पण आता जो त्रास होतोय ना, घाणेरडं पाणी येतंय, घाणेरडं पाणी येतं आणि टायमानुसार पण येत नाही, कधीतरी येतं कधीतरी जातं. पण पाणी वरच्या माणसं भाडोत्री ठेवलं तर भाडोत्र्यांना पण पाणी पुरत नाही, प्लस घर खाली राहणाऱ्या घर मालकाला सुद्धा पाणी पुरत नाही. आता ह्या पाण्याचा प्रश्न असा झाला, बीएमसीने हवं तसं पाण्याचं बिल वाढवलंय, पाण्याच्या टप्प्याटप्प्याने बिल वाढत चाललंय, पण पाणी आम्हाला मिळत नाही. फुकटचं त्या पाण्याचं बिल आम्ही भरत राहू का? आम्हाला पाणी हवंय, कारण इतक्या वर्ष आम्हाला हा कधीच त्रास झालेला नाही, तो आता आम्हाला अनुभव व्हायला लागला.
किती दिवसापासून येतात?
आता जवळजवळ वर्ष दीड वर्ष झाले आम्हाला ते आतापासून पाणी पाण्याचा हा प्रॉब्लेम उद्भवलाय.
कोणाला दोषी मानता आपण? इथे त्रास होतोय तुम्हाला पाण्याचा, दोषी कोणाला मानता?
सरकारला दोषी मानतो, कारण आमचं सरकार आमचं सरकार होतं बीएमसी वर तोपर्यंत आम्हाला पाणी बरोबर होतं. जेव्हापासून तर ह्या सरकारने सर्व हातात घेतलं, आम्हाला पाणीचा सर्व गोष्टीचा त्रास आहे. पाणीचा तर नाही एवढा त्रास आहे की आम्हाला दोन दोन दिवस कधी पाणी नाही, एक दिवस येतो एक दिवस नाही येत. मग त्याच्यासाठी कोण कोण दोषी आहे?
बघा, निवडणुकीच्या दरम्यान हे मुद्दे होता, पाण्याचा मुद्दा होता, तर ते- तेव्हा विरोधकांकडनं सतत हे मुद्दे उचलले गेले होते.
हो, उचलले गेले होते. आणि मी म्हणते काय, मध्ये मध्ये पाणी जर एक एक तास पाणी जातं, हे पाणी कुठे राहतं? ज्यावेळी दहा वाजता पाणी, आठ वाजता पाणी येतं, आठ वाजल्यानंतर दहा वाजेपर्यंत पाणी राहतं, दहाच्या नंतर जे पाणी जातं ते साडे अकराला फक्त पाच मिनिटं पाणी येतं, पाच मिनिटानंतर ते पुन्हा पाणी जातं, ते एक वाजता पाणी येतं, साडेबाराला येतं, साडेबारा नंतर ते लगेच दोन अडीच वाजता बारीक होतं, पुन्हा संध्याकाळी साडेसातला पाणी यायचं, ते पाणी येत नाही, साडेदहाला येतं, पाऊन साडे अकराला लगेच पाणी जातं. हे मध्ये पाणी जातं कुठे? ह्या पाण्याचा प्रॉब्लेम काय?
नेमकं दोषी कोणाला मानतात?
ह्या हा दोषी सरकारला, बीएमसी ला दोषी ठरवते मी. मी काय सर्व जनता दोषी ठरवते. हे पाणी पहिलं आमचं जे मूळ पाणी होतं ते पाणी का नाही जात आणि हे पाणी गायब कुठे होतं, मध्ये कुठे सोडलं जातं? ह्याचा
वर्ष वर्षभर हे त्रास आहे तुम्हाला,
वर्षभर त्रास आहे. या आधी आमच्या केल्या होत्या तक्रारी, बऱ्याच वेळा तक्रारी केल्या, पण त्यानुसार आम्हाला काहीच अनुभव आलेला नाहीये.
अजूनपर्यंत कोणी तक्रार केली नाही का?
आणि या अगोदर शिवसेनेचं ज्या वेळेला सरकार होतं त्यावेळेला आम्हाला पाण्याचा कधीच त्रास झालेला नाही. आता या पाच सहा महिन्यापासून जास्त आम्हाला त्रास उद्भवतोय, जास्त.